कर्नाटकच्या मैसूर इथं जेवण करून झोपी गेलेल्या कुटुंबाचा सोमवारी सकाळी फ्लॅटमध्ये मृतदेह आढळला. ती एक चूक महागात पडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी पोलिसांनी संकल्प सेरन अपार्टमेंटमध्ये एकाच कुटुंबातील चार लोकांच्या मृत्यूची बातमी कळाली. त्यानंतर तातडीनं पोलीस आयुक्त आणि वरिष्ठ इतर अधिकारी घटनास्थळी पोहोचले. या मृतांमध्ये चेतन आणि त्यांची पत्नी रुपाली, पंधरा वर्षीय मुलगा कुशल आणि चेतनची आई प्रियवंदा यांचा समावेश होता. चेतनचा मृतदेह त्याच्या फ्लॅटमध्ये गळफास घेतलेल्या अवस्थेत सापडला, तर पत्नी आणि मुलाचा मृतदेह जमिनीवर पडला होता. पोलिसांच्या माहितीनुसार चेतन आणि त्याच्या कुटुंबाच्या मृत्यूचं कारण अद्याप स्पष्ट नाही. आर्थिक तंगीमुळे हे पाऊल उचलल्याचा अंदाज आहे. चेतनवर खूप कर्ज होतं. दुबईत इंजिनियर म्हणून काम केल्यानंतर दोन हजार एकोणीस साली तो मैसूरला परत होता. तिथं त्यानं जॉब कन्सल्टन्सी सुरू केली. तो दुबईतील कंपन्यांमध्ये पदवीधरांना नोकरी देण्यासाठी मदत करायचा. रविवारी चेतन कुटुंबासह त्यांच्या मूळ गावातील मंदिरात दर्शनासाठी गेला होता. त्यानंतर कुटुंबानं सासरी जात जेवण केलं आणि त्यानंतर घरी परतले होते. दरम्यान चेतननं पत्नी, मुलगा आणि आईला विष प्यायला दिलं. त्यानंतर स्वतः गळफास घेत आत्महत्या केली. पोलिसांनी सध्या सर्व मृतदेह पोस्टमार्टमला पाठवले.